Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
जेव्हा मी शाळा सोडली, माध्यान्ह भोजन कार्यक्रम सुरू झाला. शेती करायला सुरू केली, शेतीतून हायवे गेला. I P L ला कॉमेंट्री करायला गेलो, I P L बंद झालं. त्यानं शाळा बुडविली. दुसऱ्या दिवशी शाळेत आला, सरनं हात खांद्यावर ठेवला होता तर मुतला होता तो समोरच्याच्या दप्तरावर. ती बर्गरची टिक्की हातातून पडली तर ती मध्ये ठेवून बोट चुकली होती मी. अशा पोरी फक्त शिल्लक राहिल्यात की ज्यांना मी मावशा म्हणतो आणि दुसऱ्या पोरी ज्या मला काका म्हणतात. राम राम मंडळी, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुमच्यासाठी. आहेत ना जागेवर, आहे ना तुम्ही? माझा चेहरा इन जनरल दिसतो का रे? कारण आता एक दोन जणांनी येऊन मला विचारले लावणी, मी म्हणलंय त्याला इश्काची बिजली पाडू काय तुझ्या. काय बाई, मी एवढी अपेक्षा लावून आलो होतो मुंबई तकच्या शोला. भीती होती मरणाची की बा ऑडिटोरियम फुल असेल आणि एकदम असं वाटलं होतं मला की आता मला किती एनर्जी लावावी लागेल की माझी भीतीच गेली आहे माहित आहे का. सरकार जेवढं गाजर देतं का नाही तेवढा ऑडियन्स आहे माझ्याजवळ आज. आणि इन जनरल आम्हाला भी भ्यायची एवढी गरज नाही गावाच्या लोकांना, कारण आमच्याकडे परवा दिवशी बॉम्ब सापडल्याची अफवा आली होती. अख्खं गाव पळालं होतं आमचं बॉम्ब बघाया. बघा हे जोक चालत नाहीत असे. <laughs> दुसरी गोष्ट, मी एक शेतकरी आहे. एकदा शेतकऱ्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. शेतकरी आहे आणि मला सांगितलं इथे येताना की नॉनव्हेज जोक करू नको, राजकीय जोक करू नको, धार्मिक जोक करू नको. माझ्या पोटाच्या आणि ह्याच्या मध्ये घाम येते त्याच्यावर जोक करू आता मी, म्हणजे ऑडियन्सला हसू येईल. आणि पुण्यात आलो होतो पहिल्यांदा मी, पुण्यात होप्स लावून आलो होतो की गाव अंगातलं सुटल आणि गावातून अपग्रेड होईल. पुण्यात येऊन मला कळते की मी गावातल्याच लोकांसोबत राहतोय, सोलापूरचीच लोक आहेत इथं सगळी. आणि नेमकं दारू घेताना मला ओळखी तिथे, अरे तू आबाचाच पोरगा का, तुला काय करायचं, मी कुठला का पोरगा असा ना. हे असं झालंय सगळीकडे की जोक्स, कमेडियन्स, आणि आम्हाला भीती पण तेवढी घातलेली आहे. आता आमच्याकडे एवढं गावाकडे एवढं निवांत वातावरण आहे, आम्हाला सांगितलं जातं की गावातल्या लोकांनी आवाज उठवला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांच्याकडे स्कीम्स येत नाहीत, त्यांनी आवाज उठायला. मला त्या सगळ्या लोकांना सांगायचे पाच मिनिटं थांबा ना, त्यांना मावा खाल्लेला असू शकतो, त्यांना तंबाखू खाल्लेली असू शकते, त्यांना थुकच तर वाट बघा आणि नंतर आवाज उठवेल तो. आमच्याकडे परवा दिवशी असंच आवाज आणि आचारसंहितेच्या आधी संडास बांधलं होतं, सार्वजनिक टॉयलेट बांधलं होतं, एका रातीत बांधलं होतं, त्याचं भांड उलट बसवलं होतं, म्हणजे तोंड भीतीकड आणि पाठ दरवाजाकड आणि मध्ये धिंगाणा खेळतात आमचे सगळे लोकप्रतिनिधी.
दुसरं, शेतकरी म्हणून एक विवंचना आहे आयुष्यात की शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जगायचं लय अवघड आहे. प्रत्येक पंधरा दिवसाला बातमी असते, एक शेतकऱ्याचा मुलगा झाला एमपीएससी ऑफिसर, एक शेतकऱ्याचा मुलगा झाला M P S C officer. I am like, दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू नका ना ते. माझेच पप्पा मला येऊन म्हणतात अजून एक झाला शेतकऱ्याचा मुलगा एमपीएससी ऑफिसर. मी एमपीएससी करीत बी नाही, मला इंजिनिअरिंगला आठ वर्ष लागली ती. माझा पास व्हायची इच्छा बी नव्हती इंजिनिअरिंगला. कोविड आला, मी पास झालोय. दुर्दैवी नशीब घेऊन जन्माला आलोय. जेव्हा मी शाळा सोडली, माध्यान्ह भोजन कार्यक्रम सुरू झाला. शेती करायला सुरू केली, शेतीतून हायवे गेला. I P L ला कॉमेंट्री करायला गेलो, I P L बंद झालं. <laughs> वॉर सुरू झालं होतं. गावाकडे गेलो, सगळ्या हागंदारीत पोरं न्यूजवर वॉर बघत होती. एक जण टमरेल घेऊन आला, म्हणला दोन दिवसात आपलं सैन्य ऑस्ट्रेलियाला पोहोचणार आहे. मी म्हणलं तिकडे गेलंय कशाला? ते म्हणला वर्ल्ड कप हरविला होता म्हणून तिकडे गेलंय आपलं सैन्य. ते असं आत्ता नरवणे सरांची मी मध्ये बसलो होतो त्यांच्याशी बोलत. मला आर्मी बद्दल फार कौतुक आहे. मी गेलो होतो आर्मीमध्ये भरती व्हायसाठी. कॅप्टन हसला माझ्यावर, <laughs> म्हणला ह्याच्यापेक्षा जास्त हाईट आणि ह्याच्या एवढी हिंमत असेल तर आर्मीत या, नाहीतर आर्मीत येऊ नका. कारण शिक्षण बी तसं झालंय. मराठी शाळेत शिक्षण झालंय. कोणी शिकलं इथं मराठी शाळेत आमच्याकडं? एक दोन तीन चार पाच सात सगळे गरीब आहे ते, सगळे गरीब आहे. कॉन्व्हेंटमध्ये कोण शिकले? दोन जण शिकलेत सगळे. हे बघा, हे असते सिन्सिअर विद्यार्थी, सगळे पुढे बसलेत, सगळे आपले मराठी शाळेचे माग फोकाळलेतच तेवढे लहानपणी. कारण मराठी शाळेत प्रॉब्लेम काय की मराठी शाळेत अशी शिक्षकांची नावं शर्मा, गुप्ता, दळवी, जोशी, कुलकर्णी. आमच्याकडे पोलिसाची टीम असती, दराडे, मानमोडे, शिंदे. त्यांना असं बघूनच असं वाटावं की आता जाऊ का नग वर्गात. आमच्या शिक्षकाचा दरारा काय प्रॉब्लेम आहे की आमच्याकडे पहिल्यांदा माणूस शेतकरी असतो, नंतर पैलवान असतो आणि नंतर शेतकरी असतो. आमचा दरारा एवढा होता की शाळा बुडविली तर सगळ्या शाळेतली दहा पोरं घेऊन मास्तर म्हणायचा आमचा की त्याला घरून घेऊन ये, अख्ख्या गावातून वरात निघायची. एवढी दहशत होती. एका पोरानं पळत जाऊन हिरीत उडी टाकली होती, हिर कोरडी होती आमची. आणि मास्तर त्याला म्हणत होता की वाचला जगलास तर मी वरीच आहे, लक्षात ठेव. एवढी दहशत. एक दिवस आमचा कपिल नावाचा मित्र होता, त्यानं शाळा बुडविली होती. त्यानं शाळा बुडविली, दुसऱ्या दिवशी शाळेत आला, सरनं हात खांद्यावर ठेवला होता तर मुतला होता तो समोरच्याच्या दप्तरावर. अजून ट्रॉमा आहे, मीच होतो बसलेला तिथं.
शाळा भाई, शाळेत मजा धिंगाणा. पुण्याला आलो तवा काळाला अभ्यास करायला पाहिजे होता. पण मला सांगा, पुण्यात आल्यावर आता माझी भाषा थोडीशी गावंढळ आहे. पुण्यात भाषे मला गावंढळ भाषेत शिकविलं पाहिजे होतं ना त्यांनी. मला न्यूटनचा पहिला नियम किंवा आर्किमिडीजचा सिद्धांत त्यांनी चांगल्या भाषेत शिकविला की द्रवामध्ये वस्तू बुडवल्यानंतर पाणी विस्थापित होतं. विस्थापित म्हणल्या म्हणल्या मी दप्तर उचललं आणि घरी गेलो, मला शिकायचं नाही म्हणले. विस्थापित. आणि हे प्रॉब्लेम आहे ना, मराठी भाषेचा प्रॉब्लेम आहे की लोक आणि लोक भाषेला तेवढी मान्यता किंवा हे येत नाही लवकर. मी पुण्यात आलो, पुण्यात गर्लफ्रेंड करायची होती मला, म्हणजे मी हुडकीतच होतो, हा करायचीच होती, सापडीत होतो मी. पोरांनी मला बंबल टिंडर इन्स्टॉल करून दिलं होतं आणि स्वतःच त्याच्यावर स्वाईप करीत बसत होती की तुला वहिनी हुडकीतो म्हणून. एका पोरीचं मॅच आलं बी होतं सर मला. मी गेलो होतो डेटला बर्गर किंग मध्ये. तिथे गेल्यावर कळालं की मला बर्गर खाता येत नाही. ती बर्गरची टिक्की हातातून पडली तर ती मध्ये ठेवून बोट चुकली होती मी. पोरगी मी पहिल्यांदा पैसे देऊन निघून जाताना बघितली. आणि तसं बी काय झालंय माहित आहे का की आयुष्यात काय झालंय की मी वडीलधारा माणूस झालो आपोआप. आता माझे मित्र मला येऊन अशी ओळख करून देतात त्यांच्या गर्लफ्रेंडची की हे गणेश दादा. एक बी बहीण नाही सर मला, मानले तेरा बहिणी झाले ते. <laughs> अडचणच तेवढी झाली आयुष्यात वडीलधारा व्हायची, कारण वय बी झालंय, लगीन बी होय नाही. आणि पोरी कोणत्या राहिल्यात, अशा पोरी फक्त शिल्लक राहिल्यात की ज्यांना मी मावशा म्हणतो आणि दुसऱ्या पोरी ज्या मला काका म्हणतात. दोनच कॅटेगरी, बाकीच्या सगळ्याच संपल्यात. मागच्या वर्षी एका मुलीला मी बघितलं होतं, माझ्या वर्गातली होती, माझी क्रश होती त्यावेळेसची. सिव्हिल हॉस्पिटलला चौथ्या डिलिव्हरीला आली होती. आई म्हणली बघ ती डिलिव्हरीला आली, म्हणलं मला बी जायचंय डिलिव्हरीला. <laughs> कोण नेना गेलंय मला. आत्ता येत होतं जोक शोधायला, काय एवढं लय हे नाही. आत्ता येत होतो सोलापूरहून, बसमध्ये गर्दी आहे तरी बी कंडक्टर म्हणते सरक की पुढं, एवढी मोठी जागा आहे. अरे म्हटलं एवढी मोठी जागा, ड्रायव्हरनं ब्रेक मारला तर माझा आणि काकाचा किस होईल समोरच्या. आणि मला कळलं नाही की या जोक मध्ये काका का ऑफेंड झालाय. <laughs> माझी किती बी इच्छा असली मी काकाला किस करणार नाही. Thank you, that's been my time. You have been a lovely audience and thank you for being patient. As always, like a Pune audience, Pune is very patient city. आणि माझ्या नंतर येणार आहे दुसरा कॉमिक. आता मी अकरा मिनिटं करून झालंय, त्याला आता नऊ मिनिटं इथं बुडाचा भोगा करायचा येऊन.
मला ही आवडते म्हणून मी पहिल्यांदा कधी पण आपला स्पॉट करून घेतो की जी माती व्हायची ती सुरुवातीला नाही कोण असलं तर चालेल, पण जी मागून येणार आहे ती तडीपार झाल्याला मला बघायला. जोरदार टाळ्याने स्वागत करा कोल्हापूरच्या साहिल शेखचं.